जिल्ह्याचं सौंदर्य आणि समृद्ध संस्कृती जगासमोर आणण्याच्या उद्देशानं ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयानं एक अनोखी छायाचित्रण स्पर्धा दोन हजार पंचवीस आयोजित केली आहे. जिल्ह्यातील निसर्गाची भव्यता, वन्यजीव, लोकजीव आणि बदलत्या ठाण्याचे विविध पैलू टिपण्यासाठी या स्पर्धेच्या माध्यमातून सर्व हौशी, नवोदित व्यावसायिक छायाचित्रकारांसह नागरिक, विद्यार्थी आणि शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनाही एक उत्तम संधी मिळणार आहे. या स्पर्धेमध्ये चार विषयांवर आधारित छायाचित्र स्वीकारली जातील. प्रत्येक छायाचित्रकाराला प्रत्येक विषयासाठी जास्तीत जास्त चार छायाचित्र पाठवता येतील. ही छायाचित्र उच्च दर्जाची असणं आवश्यक आहे. ही छायाचित्र ईमेल व आय डीवर पाठवायची आहेत. छायाचित्र सादर करण्याची अंतिम तारीख सतरा सप्टेंबर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत असेल. स्पर्धेतील उत्कृष्ट छायाचित्रांची निवड तज्ज्ञ समितीद्वारे केली जाईल. निवड झालेल्या पहिल्या तीन उत्कृष्ट छायाचित्रकारांना आकर्षक बक्षिसं आणि मानपत्र देऊन गौरविण्यात येणार असून यातून निवडलेल्या अंतिम शंभर छायाचित्रांना संबंधित छायाचित्रकाराच्या नावासह ठाणे जिल्ह्याच्या नियोजित कॉफी टेबल बुकमध्ये स्थान मिळेल. या स्पर्धेचा मुख्य उद्देश जिल्ह्यातील नैसर्गिक सांस्कृतिक वारसा जपून तो सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणं आहे. ही स्पर्धा ठाणे जिल्ह्याच्या कला आणि संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी एक महत्त्वाचा पाऊल आहे. यासाठी नागरिकांनी या स्पर्धेत मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं आहे.